पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. मुख्यमंत्री शिंदेसह इतर बारा मुख्यमंत्र्यांची यावेळी उपस्थिती होती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नुकताच वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे देखील तिथे उपस्थित होते. तसेच इतर बारा राज्यांचे मुख्यमंत्री देखील उपस्थित होते. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची देखील उपस्थिती होती. तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे देखील यावेळी उपस्थित होते. अभिजित मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. वाराणसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस यानंतर आता पुन्हा दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमधून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी वाराणसीमधून आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काळभैरवाचं दर्शन घेतलेलं आहे. तर गंगापूजन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं. दशाश्व घाटावर देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पूजा अर्चा केली. तर काल काशी विश्वनाथाचं दर्शन देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलं होतं. जोरदार शक्ती प्रदर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसीमध्ये केलं होतं आणि आज दिग्गजांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा अर्ज भरण्यासाठी नेहमीच त्यांच्या सोबत प्रस्तावक असतात. दोन हजार अभिजित मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपली आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर या उमेदवारी अर्ज भरण्याच्या निमित्ताने रालोआचं शक्ती प्रदर्शन दिसून आलं. वाराणसीतून नरेंद्र मोदी यांनी सलग तिसऱ्यांदा आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तर ही दोन हजार एकोणीसची आणि दोन हजार चोवीसची आपण दृश्य पाहतोय. दोन हजार एकोणीस मध्ये उमेदवारी अर्ज भरण्यासाठी प्रस्तावक म्हणून त्यांच्यासोबत अन्नपूर्णा शुक्ला यांच्यासह एकूण चार जण होते. त्यामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातील चौघांचा समावेश होता. अन्नपूर्णा शुक्ला, डोमराज कुटुंबातील जगदीश चौधरी, सामाजिक कार्यकर्ते सुभाष गुप्ता आणि कृषीशास्त्रज्ञ रामशंकर पटेल यांचा दोन हजार एकोणीस साली अर्ज भरताना प्रस्तावक म्हणून समावेश होता. तर यावेळी दोन हजार चोवीसला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अर्ज भरण्यासाठी सूचक म्हणून पंडित गणेश्वर शास्त्री तर अनुमोदक म्हणून वैजनाथ पटेल हे उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी दोन हजार चोवीस मध्ये देखील प्रस्तावक होते.
गणेश्वर शास्त्री हे सूचक म्हणून उपस्थित होते, तर अनुमोदक म्हणून वैजनाथ पटेल यांची उपस्थिती होती. अभिजित मुहूर्तावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपला उमेदवारी अर्ज भरलेला आहे. तत्पूर्वी त्यांनी काल काशी विश्वनाथाचं दर्शन घेतलेलं आहे. दोन हजार एकोणीसची ही दृश्य आहेत. दोन हजार एकोणीसला उमेदवारी.